गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात कोल्हापुरातील पहिल्या मानाच्या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक सुरुवात झालेली आहे. नुकताच प्रशासकीय अधिकारी आणि जे आमदार, खासदार, जिल्हाधिकारी सगळ्यांच्या उपस्थितीत या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीचा नारळ फुटल्यानंतर आता पालखीतून बाप्पा विसर्जनासाठी इथे मिरवणुकीत सामील झालेला आपल्याला बघायला मिळतंय. कोल्हापुरातील तुकाराम माळी तालीम मंडळ हा विसर्जन मिरवणुकीचा पहिला मानाचा गणपती आहे. अत्यंत सुरेख अशी गणेश मूर्ती आपण पालखीमध्ये बघतोय. प्रत्येक जे मंडळाचे पदाधिकारी असतील ते, त्याचबरोबर कोल्हापुरातील जे मानाचे काही नागरिक असतील ते देखील या पालखीला खांदा देत असतात आणि पुढे या बाप्पाला विसर्जन मिरवणुकीत सामील केलं जातं. या बाप्पा पालखीतील बाप्पाबरोबरच जी गणपती बाप्पाची मंडळाची जी आकर्षक अशी मोठी मूर्ती देखील मागे ट्रॅक्टरवरती लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढे ढोल ताशा पथकाचा गजर देखील सुरू आहे आणि या मिरवणुकीमध्ये मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सामील झालेले आहेत. मंडळाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर देखील लहान मुले अतिशय आनंदाने सामील झाल्याचे पाहायला मिळत आहे.
पारंपरिक रीतीने आपण ही मिरवणूक सुरू केली आणि चांगलं वातावरण आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे चांगली गोष्ट आहे.
एक मंगलमय वातावरण कोल्हापूरमध्ये या ठिकाणी आणि अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये कोल्हापूरची मिरवणूक या ठिकाणी होत आहे. गणराया चरणी प्रार्थना आहे की उद्याच्या भविष्यकाळात महाराष्ट्रामध्ये सुख समृद्धी या ठिकाणी लाभो, सामान्य माणसाला या ठिकाणी चांगलं आयुष्य या ठिकाणी मिळो अशा पद्धतीची प्रार्थना गणराया चरणी आहे. विघ्नहर्ता म्हणून गणरायाची आपण ओळख संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी आहे. या राज्यावरची विघ्न दूर होत अशी गणराया चरणी प्रार्थना.
सगळ्या महिलांनी एकसारख्या अशा साड्या नेसून या ठिकाणी उपस्थिती आपली दर्शवली आहे. काय सांगाल, मंडळाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन मिरवणुकीचं हे 150 वर्ष आहे?
हा, 150 वर्ष पूर्ण झाली आता. एकसारखा असा उत्सव आमचा असतोय, वर्षालाच असतोय. एकसारख्या साड्या वगैरे आम्ही खूप मजा करतोय, छान वाटतंय.
नक्कीच तुम्ही बघू शकताय गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी या महिला अतिशय उत्साहाने सामील झालेल्या आहेत. आपण गणपती बाप्पाच्या जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. कशा पद्धतीने ही मिरवणूक चालू आहे, काय सांगू शकाल? 150 मंडळाचं वर्ष आहे, कशा पद्धतीने मिरवणूक आहे, काय वैशिष्ट्य असणार आहे?
150 वर्ष म्हणजे आम्ही यावेळी प्रथमच महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. 150 महिला जवळजवळ यायला आहे आणि 150 वर्षाची आमची परंपरा म्हणजे जी मिरवणुकीला सुरुवात होती ती आता जवळजवळ 50 वर्ष झाली. त्या मिरवणुकीचा जो काय ज्यावेळी विसर्जन कोल्हापुरात मिरवणुकीला सुरुवात झाली त्यापासून अखंडित आतापर्यंत आम्ही मिरवणुकीची एक विसर्जनाला सामील होत आहे.
नक्कीच विसर्जन मिरवणुकीमध्ये खरेखुरे वाघ अस्वल आणणारं मंडळ देखील अशा पद्धतीची ओळख या मंडळाची असली तरी आता देखील यंदाच्या मिरवणुकीत देखील एक वेगळेपण जपलेलं आहे कोल्हापूरकरांसाठी. आपण नेमक्या कशा पद्धतीनं या विसर्जन मिरवणुकीमध्ये संदेश देण्याचा प्रयत्न केलाय?
फुटबॉलचे जे क्रीडा प्रबोधन आहे ते पुण्यामध्ये दिलेलं आहे. त्याचा एक चित्ररथ आम्ही केलेला आहे की बाप्पाच्या चरणी फुटबॉलचे जे क्रीडा प्रबोधन ते कोल्हापुरात येण्यासाठी आम्ही चित्ररथ केलेला आहे. त्या फुटबॉलचे ते यावं असं गणपती चरणी प्रार्थना करत आहे.
नक्कीच कोल्हापूरच्या या बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये तुम्ही बघू शकताय की सामाजिक संदेश देणाऱ्या चित्ररथाबरोबरच महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, त्याचबरोबर बाप्पाला निरोप देताना मनात काही दुःख आणि चेहऱ्यावर हसू अशा प्रकारच्या भावना या विसर्जन मिरवणुकीत पाहायला मिळते. आता याच विसर्जन मिरवणुकीनंतर कोल्हापुरातील असंख्य मंडळे कोल्हापुरातील जे पारंपरिक गणेश विसर्जन मिरवणूक मार्ग आहे त्या ठिकाणी सहभागी होतील आणि कोल्हापूरचे विसर्जन मिरवणूक सुरुवात होईल. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.